नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आन अत्यंत आनंदाची बातमी. कर्जमाफी संदर्भामध्ये अपडेट जे जिल्ह्यानुसार यादी आलेली आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी जी काय दोन हजार चोवीसचे सरसकट जे काही दोन लाखापर्यंत व कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत करणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार जिल्ह्याची यादी लागलेली आहे, त्या संदर्भात संपूर्ण आपण अपडेट घेणार आहोत. ही यादी जिल्हानिहाय जारी केलेली आहे. राज्यातील छोटे आणि अत्यल्प शेतकरी त्यांचे नाव कर्जमाफी लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांचा जिल्हा निवडून तपासू शकतात. योजनेच्या पहिल्या टप्प्यात दोन गावातील पात्र शेतकरी लाभार्थी यादी प्रत्येक जिल्ह्यातील अडुसष्ट गावांची यादी चोवीस फेब्रुवारी आणि दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून प्र प्रसिद्ध केली जाणार आहे. एप्रिल महिन्याच्या अखेरीस सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ देण्यात येईल. या जिल्हानिहाय या लाभार्थी यादी दोन हजार चोवीसमध्ये ला राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत पीक कर्ज घेतले आहे, ज्यांनी ज्यांची नावे असतील दिसून येईल त्या लोकांचे दोन लाखपर्यंत सरसकट कर्ज हे माफ केले जाईल. महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीची यादी बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी आणि लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने जारी केलेली महात्मा ज्योतिराव फुले karjamafi yadi तपासायची आहे त्यांनी जिल्ह्यामधून त्यांच्या जिल्ह्यानुसार यादी पाहून पाहू शकतात. परंतु लाभार्थी किंवा शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या लोकसेवा केंद्राशी संपर्क साधावा लागेल, कारण आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने कर्जमाफीच्या यादीसाठी कोणतीही अधिकृत वेबसाईट ही प्रसिद्ध केलेली नाही आहे, ज्यावर लाभार्थी यादीही उपलब्ध आहे. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले karjamafi या यादी किंवा यादीजवळच्या लोकसेवा केंद्रातूनच हे आपल्याला यादीही मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार आपल्याला संपूर्ण जिल्ह्याची नावे सांगतो, ते संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्याला आपला कोणता जिल्हा आहे त्या संदर्भामध्ये नाव लक्षात घ्या. मुंबई शहर, मुंबई उप उपनगर, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, पुणे, सोलापूर, जालना, बीड, लातूर, अकोला, नागपूर, गोंदिया, रायगड, नाशिक, जळगाव, सातारा, कोल्हापूर, परभणी, नांदेड, अमरावती, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, अहमदनगर, सांगली, औरंगाबाद, हिंगोली, उस्मानाबाद, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश कर्जमाफीमध्ये करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला कोणता जिल्हा आहे तो कमेंटमध्ये सांगावा. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली कर्जमाफी संदर्भामधील माहिती. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.